अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव बेलदार समाज आयोजित कान्हूसती माता प्रीमियर लीग 2025 या भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला 22 ऑक्टोबर 2025 रोजी कोपरगाव येथील केबीपी मैदानावर उत्साहात सुरुवात झाली. या स्पर्धेचे उद्घाटन पत्रकार रवी वागडकर, संपादक संवाद महाराष्ट्र न्यूज आणि बेलदार समाज युवा जिल्हाध्यक्ष सागर राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. भव्य उद्घाटन सोहळ्यानंतर मैदानावर रोमांचक सामन्यांची मालिका रंगली. या स्पर्धेत विविध उत्कृष्ट संघांनी सहभाग नोंदवला असून विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे. खेळाडूंच्या जोशात आणि प्रेक्षकांच्या जयघोषात संपूर्ण मैदान जल्लोषमय वातावरणाने दुमदुमून गेले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सागरभाऊ राठोड, बेलदार समाज युवा जिल्हाध्यक्ष यांनी तरुणांना खेळातून एकतेचा आणि आरोग्याचा संदेश देत प्रोत्साहन दिले. स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी रघुनाथ मोहिते, संजय जाधव, नवनाथ मोहिते, राजू जाधव, संतोष मोहिते, हरिदास जाधव, माणिक मोहिते, रवी पवार, गोकुळ मोहिते, संतोष जाधव, विजय चव्हाण शिर्डी, विजय चव्हाण, छाबू पवार, दिनेश पवार, युवराज पवार, विकी चव्हाण आणि सागर पवार यांनी परिश्रम घेतले. आयोजक म्हणून सकल बेलदार समाज कोपरगाव तालुका यांच्या वतीने सर्व खेळाडू व प्रेक्षकांचे स्वागत करण्यात आले.
बेलदार भटका समाज संघटनेच्या वतीने हे क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करण्यात आले होते. सर्व कोपरगाव अहिल्यानगर याच्या वतीने हा क्रिकेट टुर्नामेंट आयोजित करण्यात आले होते. अतिशय भव्यदिव्य असं टुर्नामेंट झालेलं आहे. प्रथम पारितोषिक नाशिक ह्या टीमने नेले व दुसरं पारितोषिक सोमठाणा ह्या टीमने नेले आणि तृतीय पारितोषिक कोपरगाव ह्या संघाने नेले. अतिशय व्यवस्थितपणे टुर्नामेंट झालेले आहे. आमचे सर्व कोपरगावचे ग्रामस्थ आणि सहकारी मित्र यांनी अतिशय नियोजनबद्ध असे टुर्नामेंट केले इथले आणि पुढच्या वर्षी अतिशय जोमात आणि उत्कृष्ट असे टुर्नामेंट होणार आहे. भव्य दिव्य असं टुर्नामेंट पुढच्या वर्षी इथे आयोजित करण्यात येईल. त्यासाठी प्रथम मी कोपरगाव ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांनी नियोजन चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल. आमचे सहकारी नवनाथ भाऊ मोहिते, राजूभाऊ जाधव, रघुनाथ भाऊ मोहिते, संजूभाऊ जाधव, तसेच हरिभाऊ जाधव, संतोष भाऊ मोहिते, तसेच मी सागर भाऊ राठोड, सर्व नियोजन <clears throat> अतिशय चांगल्या पद्धतीने केलेत आणि पुढच्या वर्षी आपल्या या नियोजनामध्ये भर टाकण्यासाठी आपले पुण्याचे गणेशभाऊ चव्हाण हे येथे उपस्थित होणार आहे आणि त्यांचं मोलाचं योगदान असणार आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं टुर्नामेंट भरवण्यात येईल.
आज इथं आम्ही कोपरगावात दरवर्षीप्रमाणे टुर्नामेंटचं आयोजन केलेलं होतं. दरवर्षी इथं नाशिक, सोमठाणा, धुळा, डोंगरगाव, विंचूर, काय इथून तिथून संघ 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 महाराष्ट्रातले संघ इथं येतात आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण आयोजन केलं होतं. पण इथं हे टुर्नामेंट आम्ही पहिल्यांदा वर्षी केलं होतं, आज दुसऱ्या वर्षी पण केलं. पण इथं टुर्नामेंट केल्यावरती आमचा जो इथल्या जे कमिटी लोक आहे, समाज आहे, आमच्या कमिटीचे कोपरगाव तालुक्यातली सगळ्या आमची टीम असतील, बाकीचे पण असतील, सगळ्यांनी एकदम खूप प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी व्यवस्थित नियोजन केलं. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही कानसती मातेचं जे दरवर्षी जे टुर्नामेंट होतात, पुढच्या वर्षी पण आम्ही इथंच भरवणार आहे.
आणि हे टुर्नामेंट आम्ही दरवर्षी कान्हूसती माता पारोळा, बुलढाणा जिल्हा इथं पूर्ण महाराष्ट्र म्हणजे ऑल भारत देश पूर्ण बेलदार समाज पूर्ण संघ तिथं येतात. त्या उद्देशाने आम्ही नगर, नाशिक जिल्हा, अहिल्यादेवी नगर, धुळा जिल्हा ह्या 3 जिल्ह्यातून मिनी प्रॅक्टिस म्हणून आणि इथं कोपरगाव इथे त्यांची एक टुर्नामेंट आयोजित केलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही 8 संघ बोलवले. 8 संघामध्ये सगळे खेळाडू उत्कृष्ट उत्कृष्ट खेळले आणि चांगलं प्रदर्शन दाखवलं त्यांनी. त्यांच्याबद्दल सर्व खेळाडूचे मी आभार मानतो तो इथं कोपरगाव इथं आल्याबद्दल. आणि प्रथम पारितोषिक हे नाशिक संघ यांनी विजयी झाले आणि द्वितीय जे विजयी झाले ते सोमठाणा संघ ते झाले आणि तिसरा संघ जे तृतीय बक्षीस हे कोपरगाव यांनी घेतलं. ते परत मी एकदा सांगतो की सगळे पोरांनी जे क्रिकेटर आहे त्यांनी चांगले सोबत केलं, चांगले क्रिकेट खेळले त्यांनी पूर्ण चांगले. पुढच्या वर्षी चांगल्या टुर्नामेंटचं आयोजन कोपरगाव इथे होणार आहे. त्या उद्देशाने सगळ्यांनी प्रॅक्टिस चांगली करावे आणि जोमाने खेळावे हीच त्यांच्या कान्हूसती माती चरणी बस.
कोपरगावची स्पर्धा मी तर फर्स्ट टाईमच खेळलो आणि जे ग्राउंड आहे आणि जे नियोजन आहे हायवेच्या कडेला असल्यामुळे ग्राउंड एक खूपच छान आहे आणि प्लस जे ऑर्गनाईज केले कमिटीनं ते एकदम अत्युत्तम, त्यांचा जो ती पद्धत होती ऑर्गनाईज करायची एकदम बेस्ट होती आणि जेवढ्या पण टीम्स आल्या त्यांनी आपला एफर्ट लावला. सर्वांचा एफर्ट चांगलाच होता, बट हे लॉस आणि विन हे चालूच असतं लाईफमध्ये. त्यामुळे ज्यांनी चांगला गेम केला ते जिंकले आणि जे पण टीम हारलेली आहे त्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी नेक्स्ट टाईम परत KOPARGAON PREMIER LEAGUE next year होणार आहे, त्यासाठी त्यांनी चांगले प्रॅक्टिस करावी आणि इथे परत यावं आणि फायनल मारून जावी.
प्रथम कान्हूसती माता क्रिकेट क्लब हे कोपरगाव आपण भरवण्यात आलं. त्याच्यात कान्हूसती माताला आम्ही टुर्नामेंटला जातो. देवीची यात्रा असते आमच्या बुलढाण्याला, तिथे यात्रा असते, 7 दिवस मॅचेस चालते आमच्या. त्याच्यानिमित्त कोपरगावमध्ये आपण ठेवलेलं होतं. कोपरगावमध्ये आम्ही ठेवल्यामुळं आम्ही 5 सात आठ संघांना सांगितलं. त्याच्यानंतर कोपरगावला आम्ही ठेवल्यानंतर मग तळेगाव, नाशिक, सोमठाणा, डोंगरगाव, सांगवी, कोपरगाव तसे 8 संघ होते. त्याच्यात विजेता पहिला झाला नाशिक, 2 नंबर सोमठाणा, 3 नंबर कोपरगाव.
आम्ही कोपरगाव येथे आज मॅच खेळायला आलेलो होतो. आमचे ओल्ड बेलदार समाजाचे मॅचेस होते. खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं आणि अशा प्रकारे आम्ही आज फायनलमध्ये फर्स्ट प्राईज घेतलेलं आहे. सगळं काही व्यवस्थित नियोजन होतं. आम्हाला अपेक्षा नव्हती तरीसुद्धा इतकं भारी नियोजन केलेलं होतं. त्याच्याबद्दल आम्ही नाशिककर सर्व टीमचे आमचे मेंबर सर्व आभारी आहोत आणि खूप आनंद मिळाला आम्हाला. त्याच्याबद्दल धन्यवाद.
गावात आपण पहिल्यांदा आलो आणि इथे खेळलो, आपल्याला कसं वाटलं?
आम्हाला खूप छान वाटलं. आमची टीम नाशिकवरून इथं आली. 7-8 टीम इथं आल्यानंतर यांनी नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने केलं. या वर्षी केलं, याच्या पुढच्या वर्षी अजून चांगलं करू ही आमची आम्हाला पाहिजे इच्छा आहे, अपेक्षा आहे.
अनुसती माता की जय. ज्या आमच्या कोपरगाव तालुक्यामध्ये टीम आलेल्या आहेत त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि जे कोपरगावमध्ये जे आमचे बेलदार समाजाने जे टुर्नामेंट आयोजन केलं होतं त्यांचे पण खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.